जायकवाडी पाटबंधारे विभागाकडून शासनाकडून ठरवून दिलेल्या पाणीसाठ्याच्या टक्केवारीत जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडून गोदावरी नदीत विसर्ग केला जात नसून धरणाच्या मागील क्षेत्रात अचानक ढगफुटी किंवा निसर्ग कोपल्यास किंवा एखादा बांधारा फुटल्यास पैठण शहरासह गोदाकाठच्या शेकडो गावात महापुराची परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. जायकवाडी धरण सध्या 94% भरले असताना पैठण पाटबंधारे विभाग धरणात अफाट जलसाठा थोपावून महापुराला आमंत्रण तर देत नाही ना, असा संतापजनक सवाल उपस्थित होत आहे. सन 2006 साली जायकवाडी धरणाची पाणी पातळी 90% झाली असताना जायकवाडी पाटबंधारे विभागाकडून विसर्गाचे नियोजन न करता जलसाठा थोपावून ठेवण्याच्या नादात निसर्ग कोपला. यामुळे पैठण शहरासह गोदाकाठच्या शेकडो गावांना महापुराचा जबरदस्त फटका बसला. याची आतापर्यंत भरपाईसुद्धा झाली नाही. असे असताना यंदा जायकवाडी धरण 95% भरल्यानंतरच दरवाजे उघडण्याची भाषा करणारे पाटबंधारे विभाग धरणाची टक्केवारी 95% होईपर्यंत वाट पाहत आहे. यामुळे अफाट जलसाठा थोपावून ठेवून खूप मोठा धोका पत्करत आहे. धरण 95% भरेपर्यंत धरणाच्या क्षेत्रात अथवा मागच्या पाणी वाहून येणाऱ्या अनेक तालुक्यात असलेल्या एखादा बांधारा फुटला तर जायकवाडी धरणात हा जलसाठा येऊ शकतो. मात्र धरणात साठवणूक क्षमताच नसल्याने किमान पैठण शहरात तरी पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झाल्याची धक्कादायक माहिती हाती आली. पाटबंधारे विभागाकडून धरणात जलसाठा थोपावून ठेवण्याच्या फाजील नादात कोट्यवधी नागरिकांचा जीव टांगणीला पडल्याचे संतापजनक चित्र निर्माण झाल्याचे येथे विशेष करून उल्लेख करावा असे वाटते. पूर नियंत्रण कायद्यानुसार जायकवाडी धरण 90% भरल्यानंतर धरणाचे दरवाजे उघडून विसर्ग करणे आवश्यक असताना सध्या जायकवाडी धरण 94% भरले असतानाही खबरदारीचा उपाय म्हणून गोदावरी नदीत विसर्ग सुरू करण्यात आले नाही. पाणीसाठा 95% झाल्यानंतरच जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडून विसर्ग केला जाईल. ही पाटबंधारे विभागाची काळ्या दगडाची रेघ आहे. मग दुसरीकडे या काळात धरणाच्या पाठीमागच्या क्षेत्रात ढगफुटी हो अथवा एखादा बांधारा फुटो, या परिस्थितीशी अधिकाऱ्यांना काही घेणे देणे नाही. यामुळे पाटबंधारे विभागाची ही नियमावली मोठ्या संकटाला आणि महापुराच्या परिस्थितीला आमंत्रण तर देत नाही ना, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर्षी जायकवाडी धरण 85% भरल्यानंतर धरणातून हळूहळू विसर्ग करावा अशी मागणी करून गोदावरी नदी पात्रातून पाणी बाहेर येणार नाही याचे नियोजन करण्याबाबत पैठण शहरातील सामाजिक संघटनांनी, नागरिकांनी मागणी केली असतानाही संबंधित अधिकाऱ्यांनी याची नोंद घेतली नाही. बस दरवाजे उघडून गोदावरी नदीत विसर्ग करण्यासाठी जायकवाडी धरणाची पाणी पातळी 95% होण्याची वाट पाहत आहे, हे येथे उल्लेखनीय. शुक्रवार 6 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता जायकवाडी धरणात 93.75 म्हणजेच 94% पाणीसाठा उपलब्ध असल्याची नोंद करण्यात आली. विशेष म्हणजे 1522 फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात 1521 फूट जलपातळीची नोंद करण्यात आली. धरणात एकूण पाणीसाठा 2773.435 दशलक्ष घनमीटर तर जिवंत पाणीसाठा 2035.86 दशलक्ष घनमीटर उपलब्ध असल्याचे अधिकृत सूत्रांनी सांगितले. एकंदरीत धरण ओव्हरफ्लो झाल्याचे चित्रीकरणात दिसत असून जायकवाडी धरणात पाण्याची साठवणूक करण्याची संबंधित अधिकाऱ्यांची हौस पैठणकरांसाठी खूप महाग पडण्याची शक्यता निर्माण झाली असून संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, जिल्हाधिकाऱ्यांनी याची तात्काळ नोंद घेऊन तात्काळ धरणाचे दरवाजे उघडण्याच्या सूचना द्याव्यात अशी मागणी केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.